नमस्कार, मी ज्ञानदा कदम. करीअर मंत्र या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर आज आपण एका खूप इंटरेस्टिंग करिअरविषयी बोलणार आहोत. मी प्रस्तावनेत फारसा वेळ घालवत नाही, कारण आपल्याचे पाहुणेसुद्धा खूप चांगले आहेत आणि विषयसुद्धा तितकाच इंटरेस्टिंग आहे. आपण आज हॉटेल मॅनेजमेंट क्षेत्रातल्या संधी नेमक्या कोणकोणत्या आहेत याविषयी त्यांच्याकडनं जाणून घेणार आणि त्यासाठी शेफ देवव्रत जातेगावकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधू शकता, आम्हाला फोनही करू शकता. त्यासाठी आमचा नंबर आहे zero two two six six one six zero two one six. आपण गप्पांना सुरुवात करूया. आपलं खूप खूप स्वागत. खरं तर हॉटेल मॅनेजमेंट म्हणजे सध्याच्या एकदम इन करिअर्सपैकी एक असं आपण करिअर म्हणू शकतो.
Thank you, धन्यवाद.
काय आहे हे नेमकं करिअर?
आता हॉटेल मॅनेजमेंट आज आज म्हणजे जेव्हा मी हॉटेल मॅनेजमेंट केलं तेव्हाचा एक वेगळा एक वेगळं काय म्हणता येईल, तेव्हा त्याचं त्याचे जे ऑप्शन्स होते, करिअर ऑप्शन्स तेव्हा वेगळे होते. आज त्याला खूप डिमांड आहे, खूप मागणी आहे. आणि आज हॉटेल मॅनेजमेंट या क्षेत्रामध्ये पण आता फूड स्टायलिंगपासनं तर बार टेंडिंग असे खूप सारे ऑप्शन्स आता ओपन अप झालेले आहेत. आणि खरं सांगायचं तर लहान मुलापासनं तर म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांनाशी ॲप्लिकेबल, सगळ्यांना लागतं रोज सकाळ संध्याकाळ दुपारी जेवण लागतंच. त्याच्यामुळे या क्षेत्राला कधी पण रिसेशन नाही आहे. ते सगळ्यात चांगली गोष्ट आहे मला वाटतं माझ्या क्षेत्रामधच्या बद बद्दलची. आणि मुलांसाठी, मुलींसाठी, सगळ्यांसाठीच भरपूर स्कोप आहे आज या इंडस्ट्रीमध्ये. या
हॉटेल मॅनेजमेंट या करिअरमध्ये शिरकाव करायचा असेल तर नेमकं काय करावं लागेल?
हे बघ, कसं आहे की दहावीनंतर पण काही कोर्सेस आहेत गव्हर्नमेंटचे आहेत, त्याच्यानंतर बारावीनंतरचे आहेत.
हम्म. अच्छा
बघा कसं आहे, आपल्या प्रेफरन्सवर आहे ते. आता बारावीनंतर असे काही कोर्सेस आहेत, जसं बेकरीचं फक्त स्पेशलायझेशन असलेली एक वर्षाचं आहे किंवा दीड वर्षाचे क्राफ्ट कोर्सेस आहेत किंवा थ्री इयर्स डिप्लोमा आहेत, फोर इयर्स डिग्री कोर्सेस आहेत.
अच्छा.
त्याच्यानंतर सुपर स्पेशालिटी करू आपण तुम्ही करू शकता स्वित्झर्लंडला जाऊन किंवा आउट ऑफ इंडिया पण भरपूर याला याला स्कोप आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर म्हणजे बेसिकली शेफ बनायचं असेल फक्त तर तेवढंच कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला, तेवढंच इंटरेस्ट असेल तर तुम्ही क्राफ्ट कोर्स करू शकता. किंवा प्रत्येकाचे वेगळे ड्रीम्स आहेत तर त्या हिशोबाने जसं आता फोर इयर्स डिग्री केलं तर त्याच्यामध्ये जे वेगवेगळे सब्जेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी कव्हर होतात बेसिकली. तर त्याच्यामध्ये न्यूट्रिशनपासनं तर F and B production, service, housekeeping, front office या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये शिकवल्या जातात.
हम्म.
त्याच्यामुळे कधी कधी काय असतं की आपण जेव्हा दहावी बारावीत असतो तर तेव्हा आपल्याला एक्झॅक्टली काय करायचं हे क्लिअर नसतं.
बरोबर.
असं म्हणजे तेव्हा सुरुवातीला असतं की कोणाकोणाचे एकदम गोष्टी क्लिअर असतात की मला शेफ बनायचं आहे किंवा मला जनरल मॅनेजर बनायचं आहे, त्याच्यासाठी गोष्ट वेगळी पण नसतात. तर तेव्हा तुम्ही जेव्हा चार चार वर्षाचा डिग्री करता तर तेव्हा कसं होतं की मग तुम्हाला इंडस्ट्रीयल ट्रेनिंग पण असतं त्याच्यामध्ये, सहा महिने चार महिने असं प्रत्येक इन्स्टिट्यूटचं वेगवेगळं हे आहे, फॉर्मॅट आहे, पण इंडस्ट्रीयल ट्रेनिंग असतं. मग तिथे तुम्ही जेव्हा जाता इंडस्ट्रीमध्ये तर तिथे तुम्हाला लक्षात येतं की मला या या ठिकाणी जास्ती आवडतं किंवा मग तुम्ही चार वर्षानंतर तुम्हाला फ्रंट ऑफिसला जायचं आहे की हाऊसकीपिंगमध्ये जायचं आहे की किचनमध्ये जायचं आहे, मग तुम्ही नंतर डिसाईड करू शकता असं पण.
हं, हं. अ, दहावी नंतर तसा प्रश्न येणार नाही, पण बारावी नंतर हा कोर्स करायचा म्हटला किंवा ग्रॅज्युएशन पूर्ण केल्याच्या नंतर, तर मग आर्ट्स, कॉमर्स, सायन्स असं काही बॅरियर असतो का की तुम्हाला सायन्सच असायला हवं तुमचं, का तुम्ही तर हां.
हम्म. नाही, असं नाही आहे. पण काही ठिकाणी कसं आहे, आता प्रायव्हेट इन्स्टिट्यूटमध्ये वेगळं आहे, पण अ, अ, काही ठिकाणी अ, तुमच्या पर्सेंटेजवरती आहे, काही काही ठिकाणी एंट्रन्स एक्झाम्स आहेत तिथे, तर अशा काही गोष्टी आहेत.
अच्छा. अ, कोणत्या कोणत्या इन्स्टिट्यूट्स आहेत म्हणजे मुंबई आणि आसपास, महाराष्ट्रात, राज्यात, परदेशात, कुठे कुठे?
अ, आता मुंबई किंवा महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर अ, एकतर अ, पुण्याचं माझं कॉलेज आहे जे hotel manage institute of hotel management and catering technology, ते खूप छान छान कॉलेज आहे.
अच्छा.
दादर केटरिंग आहे, नंतर बाकी प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहे, डी वाय पाटील आहे, रुस्तमजी आहे, तसे बरेच इन्स्टिट्यूट बाकी प्रायव्हेट पण आहेत. तर अ, म, अ, कोणाला कसं जवळ पडतं, कोणाला कसा इंटरेस्ट आहे, कोणा कोणाला कसे ॲडमिशन मिळतात, त्या हिशोबाने अ, याच्यामध्ये भरपूर काही करता येतं म्हणजे.
अ, काही वर्षां म्हणजे मे बी आता तो समज थोडा दूर झाला असेल, पण काही वर्षापर्यंत असा समज होता की हॉटेल मॅनेजमेंट करायचं म्हणजे फक्त जेवण बनवायला शिकायचं.
हम्म. बरोबर. नाही, ते तुम्ही एक चांगला मुद्दा अ, इथे काढलाय, कारण की माझ्या घरी पण तसं झालं होतं ॲक्च्युली.
तर अच्छा.
मी जेव्हा हॉटेल मॅनेजमेंट करायचा विचार करत होतो तर माझे आजोबा होते ते त्याच्या अगेन्स्ट होते. ते म्हणे मुलाला बिघडवायचं असेल तर याच्यामध्ये टाक, असं माझ्या वडिलांना सांगत होते तेव्हा ते. किंवा त्यांचं एक हे होतं की घरी सगळे मॅथमॅटिक्स किंवा टीचिंग प्रोफेशनमध्ये होते माझ्या घरी, तर या क्षेत्राकडे बघण्याची दृष्टी पण एक वेगळीच होती तेव्हा पण.
हं. वेगळी होती.
तर आज नाही आहेत आजोबा, पण आज असते तर त्यांना पण मी म्हणजे मला मजा आली असते त्यांच्याशी बोलायला. प्रत्येकाचं हे असतं, पण मला असं वाटतं की आज थोडासा आता काळ बदललेला आहे, अं, त्याच्याकडे बघण्याची दृष्टी पण बदलली आहे. ती खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे याच्याकडे बघण्याची फक्त असं नाही की तुला फक्त बावर्ची बनायचं, हा ॲटिट्यूड आता थोडा चेंज झालेला आहे. याला एक थोडासा ग्लॅमर आलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ॲव्हेन्यूज ओपन अप झाल्या आहेत याच्यामध्ये.
हं.
तर ते खूप अ, आज हॉटेल मॅनेजमेंट केलेले अ, काही आहेत जे फूड स्टायलिस्ट आहेत, एकदम एक अ, कोणी ॲड करतंय.
फूड स्टायलिश स्टायलिस्ट म्हणजे काय?
म्हणजे कसं असतं की आता तुम्ही जेव्हा ॲड वगैरे आपण करतात म्हणजे बघतो ना तुम्ही एखादं आईस्क्रीम मेल्ट होत आहे दिसतं, तर तो इफेक्ट येण्यासाठी, कारण की तुम्ही जेव्हा कॅमेराच्या समोर ती आईस्क्रीम तर तसं ठेवू शकत नाही फॉर एक्झाम्पल, तर तो इफेक्ट देण्यासाठी त्याच्यावरती ड्रॉप्स आहेत आणि ते असं ॲपिटायझिंग बघितलं बघितलं आपल्याला खायची इच्छा होते जेव्हा एखाद्या ॲडमध्ये, तर ते सजवणं, हां, तर ते ते फूड स्टायलिंग एक झालं.
अच्छा. हं, हं, हं. म्हणजे सजवणं तो पदार्थ थोडक्यात.
अ, नंतर आता बार टेंडिंग हे पण एक एक वेगळं एक अ, याला खूप स्कोप आहे आज, त्याला अ, परदेशामध्ये पण याला खूप स्कोप आहे.
हं, हं.
तर इवन काही ज्यांना सर्व्हिसमध्ये एफ एन बी सर्व्हिस ज्याला म्हणतो आम्ही, की ज्याच्यामध्ये तुम्ही लोक जेव्हा रेस्टॉरंटमध्ये येतात तेव्हा तुम्ही सर्व्हिस करतात, तर त्याच्यासाठी बार टेंडिंग आज एक वेगळा एक अ, त्याला पण भरपूर स्कोप पर्याय निर्माण झालेला आहे.
पर्याय आहे. हं, हं, हं.
तर त्याच्या
आपण एक छोटासा ओव्हरव्ह्यू देऊ शकतो का की नेमकं हॉटेल मॅनेजमेंटच्या कोर्समध्ये काय काय शिकवलं जातं? एक स्पेशलायझेशन तर असतं, पण छोट्या छोट्या कोणकोणत्या गोष्टींना स्पर्श केला जातो अभ्यासक्रमात?
बरोबर बरोबर. अ, बरोबर. अ, याच्यामध्ये कसं असतं की याच्यामध्ये पहिले तीन किंवा चार वर्षाचे जेव्हा डिग्री किंवा डिप्लोमा असेल ना, तेव्हा सुरुवातीच्या पहिल्या वर्षी साधारणपणे बेसिकवरती कॉन्सन्ट्रेशन केलं जातं. मग तिथे बेसिक ट्रेनिंग किचन असतं. मग त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रेव्ही कशी बनाय बनवायची किंवा कटिंग कसं करायचं, साफसफाई कशी ठेवायची. आणि तुम्ही केल्यानंतर म्हणजे आम्हाला मला आठवतं कॉलेजमध्ये फर्स्ट इयरमध्ये बेसिक ट्रेनिंग किचनमध्ये आम्ही फक्त कुकिंग करायचो आणि त्याच्यानंतर ते स्वतः सर्व करायचे. आमची टीमच स्वतः सर्व करायचे एक दुसऱ्याला, म्हणजे आमच्याच आणि टीचर्सना. आणि नंतर जे काही वाढलेलं आहे ते संपवलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी मला वाटतं की नुसतं कुकिंग नसतं त्याच्यामध्ये, बेसिक प्रिन्सिपल्स सगळे शिकवले जातात कॉलेजमध्ये, ते फार महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
आणि मग नंतर सेकंड इयरला ॲडव्हान्स ट्रेनिंग किचन असतं, थर्ड इयरला कॉन्टिनेंटल कुकिंग, इटालियन कुकिंग असं असतं. त्याचबरोबर विषय पण असतात, जसं फ्रेंच विषय असतो, न्यूट्रिशन असतं. म्हणजे खाद्य म्हणजे आता हे हॉस्पिटॅलिटी म्हणजे सगळं फूड संबंधीचं आहे जास्ती करून, तर त्याला लागणाऱ्या प्रत्येक गोष्ट, हॉटेल तुम्हाला चालू करायचं असेल उद्या, एखादं रेस्टॉरंट चालू करायचं असेल किंवा हॉटेल चालू करायचं असेल, तर त्याच्यासाठी जे जे लागतं, म्हणजे त्याच्यासाठी अकाउंटिंग लागतं, त्याच्यासाठी न्यूट्रिशनचं भान लागतं, मेन्यू प्लॅनिंग करताना कसं दिसलं पाहिजे, न्यूट्रिशन पण त्यात पाहिजे.
हम्म.
फ्रेंच हा एक विषय असतो त्याच्यामध्ये. फ्रेंच याच्यासाठी की खाद्य संस्कृतीची सुरुवात फ्रान्समध्ये झाली असं म्हणतात, तर त्याचे जे सगळे टर्म्स असतात, तर आता याच्यामध्ये ताबलतोत, आलाकार्ट असे काही बरेचसे शब्द त्याच्यामध्ये येतात, तर ते सगळे फ्रेंचमधनं आले, फ्रान्समधनं, म्हणून तो सब्जेक्ट असतो की तुम्हाला त्याची माहिती पाहिजे.
अच्छा. ओके.
तर असे सगळे सब्जेक्ट्स असतात. अकाउंटिंग असतं, अकाउंटिंग फार महत्त्वाचं, त्याच्यामध्ये मी अतिशय कच्चा होतो खरं सांगायचं <laughs> पण ते अजूनही आहे म्हणा अकाउंटिंगमध्ये. पण सांगायचा मुद्दा हा आहे की ह्या सगळ्या गोष्टी लागतात हॉटेल सुरू करताना. तर या सगळ्या हे सब्जेक्ट्स असतात त्याच्यामध्ये, फ्र front office, housekeeping, F and B service, accounting, French, या सगळ्या.
हम्म, हम्म. म्हणजे थोडक्यात म्हणजे जॅक ऑफ ऑल आणि मास्टर ऑफ वन बनावं लागतं तुम्हाला या इंडस्ट्रीमध्ये. आता असं आहे ना की मुलं ग्लॅमर पाहतात की आपल्याला फाईव्ह स्टारमध्ये काम करायला मिळतं, एकदम च चकमकीत लाईफस्टाईल मिळते, पण खरंच हे वास्तव आहे का त्याच्या मागे बरंच काही काही आहे?
बरोबर. हो.
किती कठीण आहे म्हणजे थोडक्यात हे निभावणं?
आता हे बघा, पहिले चार ते पाच वर्ष थोडंसं आपण तिथे जेव्हा जातो ना, पहिले कसं असतं की हॉटेल मॅनेजमेंट करत असताना तीन वर्ष सगळं असं झगमगीत दिसतं, कॉलेजमध्ये असतं, तुम्ही शिकताय नवीन, असं तसं करताय. पण जेव्हा इंडस्ट्रीमध्ये जाता तर तेव्हा मला आठवतं की पहिलं जे वर्ष होतं त्या तेव्हा मी फक्त काय करायचो, तिथे ट्रॉली खेचायचो.
हम्म, हम्म.
म्हणजे काय असतं, ते जे आले भाजी ती घेऊन यायची, ती धुवायची आणि ट्रॉलीमध्ये टाकायचं आणि प्रत्येक किचनमध्ये देऊन पोचवायचं, हे माझं काम होतं. त्याच्यानंतर कांदे सोला, बटाटे सोला आणि गाजर सोला, हेच दिवसभर काम करायचो आठ ते दहा तास. कारण की पण ते मला असं वाटतं की कुठेतरी तुम्हाला एक स्ट्रेंथ देतं हे सगळ्या गोष्टी. तर तीन चार वर्ष सुरुवातीला असं वाटतं कधी कधी, आणि त्याच काळामध्ये बरीचशी मुलं किंवा ज्यांना कोणी सोडतात, कोणी आपलं प्रोफेशन चेंज करतात, पण तो सस्टेनन्सचा पिरियड आहे मला वाटतं की सुरुवातीला तीन चार वर्ष असं जिथपर्यंत आपण थोडंसं एक थोड्याशा मधल्या पोझिशनला जात नाही तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी असतात. स्ट्रगल आहे, वेगवेगळ्या वेळा असतात, तेव्हा तुम्ही म्हणजे घरच्यासाठी वेळ देऊ शकत नाही, बारा बारा पंधरा पंधरा तास काम असतं, या सगळ्या गोष्टी आहेत.
पण त्याचबरोबर एक वेगळं सॅटिस्फॅक्शन आहे याच्यामध्ये की कोणासाठी जेवण बनवणं हे मला नेहमीच वाटतं की एक एक वेगळी भावना आहे. दुसऱ्या चांगलं फूड करून दुसऱ्याला खाऊ घालणं, याच्यामध्ये खूप वेगळी भावना आहे, खूप वेगळ्या प्रकारचं सॅटिस्फॅक्शन आहे. तर हे थोडंसं आपण टिकून ठेवलं तर, आता मी शेफ आहे पण not necessary जे हॉटेल मॅनेजमेंट करतात तर प्रत्येकाच्या वेगवेगळे ॲस्पिरेशन्स आहेत. आज कोणाला जनरल मॅनेजर बनायचं असेल, कोणाला मिशलिन स्टार रेस्टॉरंट काढायचं असेल, तर मला एकच गोष्ट याच्यामध्ये नेहमी वाटते की स्वतः एखादी आपण जर इच्छा केली असेल आणि स्वतःची जे जे ड्रीम असेल ते आपण नाही सोडलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
कधी कधी काय होतं की घरचे किंवा मित्रमंडळी कोणी सांगतात, अरे हे काय मूर्खपणा आहे, हे नको करू, तसं नको करू. जर स्वतःला आवडत असेल ती गोष्ट तर ती मनामध्ये टिकून ठेवली पाहिजे आणि मग बाकी काही नाही. थोडंसं डिफिकल्टीज आहेत पण मस्त काही बरंच काही करू शकतो आपण याच्यामध्ये.
अ, मगाशी बोलण्यात एक विषय निघाला आणि तो खूप महत्त्वाचा आहे, कारण बरीचशी ग्रामीण भागातली मुलंही आपला हा कार्यक्रम बघतात.
बरोबर.
आपण ग्रामीण भागातनं आलेलो आहोत किंवा आपलं इंग्रजी चांगलं नाही इतकं, ह्याचा एक न्यूनगंड असतो. तर इंग्रजी येणं किंवा इतर भाषा येणं हे किती कंपल्सरी आहे क्षेत्रासाठी?
खरं सांगायचं तर हे महत्त्वाचं आहे, म्हणजे एक भाषा म्हणून ते येणं आणि त्याची गरज असणं हे फार महत्त्वाचं आहे. पण मी स्वतः अकोल्याचा आहे आणि मी पण स्वतः व्हर्नॅक्युलर मीडियममध्ये शिकलेलो आहे, तर माझंही इंग्लिश वगैरे आमचं होतं.
हम्म.
पण मला एक फरक जाणवला जेव्हा मी हॉटेल मॅनेजमेंट करायला गेलो पुण्याला, तर भाषेची शैली जी आहे इंग्रजीची आणि माझी वेगळी होती. मला ती आत्मसात करायला लागली नंतर, आणि ती गरज पण आहे कारण आपण हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये आहोत तर ही गोष्ट गरज आहे. पण कुठेतरी हा एक मुलांना म्हणजे एस्पेशली जे इंटिरियर्समधनं आले आहेत त्यांना एक हा एक असतो की अरे मग कसं होईल, भाषा नाही आहे.
हम्म.
मला एकच सांग सांगावंसं वाटतं की मला फर्स्ट इयरला थोडंसं तेव्हा जड गेलं, पण नंतर शेवटी एक ती फक्त भाषा आहे आणि ती एक थोडीशी जरूरत आहे तिची, त्यात काही वाद नाही आहे.
अच्छा.
पण दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा आणि स्वतःच्या इंटेलिजन्सचा किंवा म्हणा स्वतःच्या आवडीचा किंवा स्वतःला जे वाटतं त्याचा आपण गफलत नको करायला कुठेतरी, ते थोडंसं एक आपल्याला शिकायला लागतं.
हम्म.
पण ती गोष्ट म्हणून त्याचा न्यूनगंड ठेवायचं काही कारण नाही मला वाटतं. आणि एकदा थोडंसं तुम्ही एकदा त्यात रुळले की त्याच्यानंतर असं काही वाटत पण नाही आणि तुम्ही इझिली ती गोष्ट आत्मसात करू शकता.
अ, साधारणतः या कोर्सेसची फी काय असते? म्हणजे आम्ही असं ऐकून होत की काही लाखांच्या घरात पण फी जाते काही काही कॉलेजेसची, आणि त्यानंतर कोर्स पूर्ण केल्यानंतर आपल्याला जो मोबदला मिळतो नोकरीच्या माध्यमातून तो तेवढा समाधानकारक असतो का?
कसं आहे की आपल्याला काय करायचं हे त्यातलं एक महत्त्वाचं आहे. म्हणजे आता काही आता तसं म्हटलं तर आउट ऑफ इंडिया गेलं तर ते तुम्ही जर तुम्हाला सुपर स्पेशालिटी करायची असेल तर आठ दहा लाख तर असेच लागतात तसे.
बरोबर.
पण सुरुवातीला तसं मोबदला तसं नाही आहे जर नुसती नुसता जॉब करायचं असेल.
हम्म.
पण तुम्हाला तुमचं जर असं असेल, ड्रीम असेल की मी हॉटेल चालू करणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला वर्ल्ड क्लास हॉटेल चालू करायचं तेव्हा एक गोष्ट वेगळी आहे. पण सुरुवातीला एक तीन चार वर्ष तुम्हाला रिकवर करायला वेळ लागतात तसं म्हटलं तर आजच्या ह्याच्यामध्ये. पण तुम्ही एक करिअर म्हणून त्याचं एक ऑप्शन घेतलेलं आहे आणि तुम्ही तीन चार वर्षानंतर एनिवे पुढच्या पोझिशनला जाणार आहात आणि तेव्हा तुम्हाला मोबदला त्याचा नक्की मिळणार आहे, तसं हे नाही आहे.
आपण एक फोन घेऊयात. नितेश कांबळे आपल्याशी बोलतायत सोलापूरवरनं. नमस्कार नितेश, काय प्रश्न आहे?
माझा प्रश्न आहे मॅडम की दहावी नंतर ॲग्रिकल्चर हे हॉटेल मॅनेजमेंटमध्ये कोणता मेन कोर्स आहे की ज्याने आपल्याला लवकरात लवकर नोकरी लागू शकते?
तू सध्या कितवीत आहेस? ठीक आहे, आपण त्याला उत्तर देऊयात की दहावी नंतर नेमका कुठला असा कोर्स आहे की जो जॉब ओरिएंटेड आहे.
हम्म. आहेत ना गव्हर्नमेंटचे कोर्सेस असे दोन दोन वर्षाचे कोर्सेस आहेत. तर ते मला वाटतं आता त्यांच्या प्रत्येक ठिकाणी जिथे गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट्स वगैरे आहेत तिथे ते असणार आहेत ते.
हम्म.
पण मुंबई पुण्यामध्ये तर हे अफिलेटेड आहेत बऱ्याच ठिकाणी असे, म्हणजे ते बेसिकली ट्रेनिंग ओरिएंटेड हे कोर्सेस आहेत आणि तुम्हाला लगेच जॉब मिळतो तसं स्किल ओरिएंटेड बेसिकली असे काही कोर्सेस आहेत.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा. मगाशी तुम्ही उल्लेख केलात कामांच्या तासाचा, म्हणजे पंधरा तास, सतरा तास, अठरा तास अनलिमिटेड आवर्स ऑफ वर्क होता तिथे.
बरोबर.
तर मग सर्वसाधारणपणे असं होतं मुलींच्या बाबतीत असं होण्याची शक्यता असते कधी कधी घरातनं की विरोध होऊ शकतो हॉटेल मॅनेजमेंटमध्ये जाण्यासाठी किंवा पुढे नोकरी करण्यासाठी.
हो.
त्यांना काही पर्याय आहे का मग ह्याच्यासाठी?
हम्म. अ, मला असं वाटतं हो, एक हे एक पर्याय, खूप चांगला पर्याय म्हणजे आता सध्या केटरिंग इन्स्टिट्यूट पण खूप आलेले आहेत.
हम्म.
आणि आता मी माझे काही फ्रेंड्स आहेत, ज्या मैत्रिणी आहेत माझ्या, त्या काही इन्स्टिट्यूटमध्ये लेक्चरर्स आहेत, प्रोफेसर्स आहेत. तर एक हा पण एक नवीन, कारण की आता याची डिमांड वाढली असल्यामुळे कॉलेजेस पण लहान लहान म्हणजे प्रत्येक गावामध्ये झालेले आहेत, बरेचसे इन्स्टिट्यूट झालेले आहेत.
अच्छा. हम्म, हम्म.
तर त्या ठिकाणी पण याची रिक्वायरमेंट भरपूर असते लेक्चरशिपची.
हम्म.
तो पण एक ऑप्शन आहे ज्यांना थोडासा स्टेबल असं करिअर हवं असेल त्याच्यामध्ये, तर तो पण एक ऑप्शन आहे भरपूर. तर त्याच्यामध्ये हो.
पुढचा फोन पण आपल्याला आलाय. रत्नागिरीवरनं समा वायकर आपल्याशी बोलतात. समा, हाय, काय प्रश्न आहे?
हॅलो, हां, माझी मुलगी बा बारावीनंतर ती डिग्री करते हॉटेल मॅनेजमेंटमध्ये.
हम्म. अच्छा,
ओके.
हॅलो.
हा बोला.
हॅलो, हां, माझी माझी बारावी नंतर डिग्री कोर्स करते आहे.
हम्म, हम्म.
हां, तर तिला फ्रंट ऑफिस मध्ये करिअर करायचं आहे.
हम्म, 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 हम्म. तुमच्या टीव्हीचा आवाज प्लीज म्यूट करा आणि सलगपणे तुमचा प्रश्न पूर्ण करा.
तर त्या तर त्याच्यामध्ये तिला किती, मुलींना किती स्कोप आहे?
तुमची मुलगी म्हणजे कुठल्या कॉलेजला शिकते हे आम्हाला कळू शकेल?
ती रत्नागिरी चिपळूणमध्ये सावर्ड्यामध्ये शिकते आहे.
अच्छा, आत्ताच तुम्ही खरं तर म्हणालात की गावागावात कोर्सेस सुरू झालेत. सर, फ्रंट ऑफिसला जॉब करायचा आहे.
हो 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 फ्रंट ऑफिसला भरपूर स्कोप आहे ॲक्च्युली आणि अ, त्याच्यामध्ये खरं सांगायचं तर अ, इतका स्कोप आहे की जे जनरल मॅनेजर्स असतात बऱ्याच हॉटेलमध्ये, ते फ्रंट ऑफिस आणि सर्व्हिस बॅकग्राऊंडचे असतात. तर मुलींना पण आहे, सगळ्यांसाठीच आहे, म्हणजे मुलींचंच नाही, सगळ्यांसाठीच फ्रंट ऑफिस जे आहेत. आता माझे कितीतरी मित्र आहेत, मैत्रिणी आहेत जे फ्रंट ऑफिस ज्यांनी चूज केलं होतं आणि अ, त्याच्यामध्ये कारण की तुम्ही गेस्ट इंटरॅक्शन करत असता आणि फ्रंट ऑफिस म्हणजे बेसिकली आल्यानंतर तुम्ही प्रत्येक गोष्ट जे असतात, अ, म्हणजे गेस्ट आल्यानंतर त्याचं रजिस्ट्रेशन कर करण्यापासून तर चेक इन, चेकआउट या सगळ्या गोष्टी ज्या फ्रंट ऑफिसच्या अंडर केल्या जातात.
अच्छा.
तर अ, तिला इंटरेस्ट असेल तर अ, मला वाटतं तिला भरपूर याच्यामध्ये स्कोप आहे आणि करिअर ऑप्शन्स पण याच्यामध्ये भरपूर आहेत आणि म्हटल्याप्रमाणे जनरल मॅनेजर्स आणि त्याचे डिरेक्टर या लेवलपर्यंत तुम्ही जाऊ शकता याच्यामध्ये.
हम्म. अ, दुसरा मुद्दा ह्याच्यामध्ये असा आहे की कुठलंही करिअर म्हटलं की काही स्पेसिफिक क्वालिटीज हव्या असतात त्या करिअरसाठी. तसं हॉटेल मॅनेजमेंटसाठी तुमच्याकडे काय क्वालिटीज असेल तरच तुम्ही या असा सल्ला तुम्ही द्याल इतक्या वर्षांच्या अनुभवानंतर?
आता मी माझ्यावरनं सांगतो, म्हणजे आता अ, म्हणजे मी यातनं सगळ्यातनं गेलो आहे. तर आता माझा भाऊ सर्जन आहे ॲक्च्युली, तो खूप हुशार आहे आणि माझे एक स्व- माझा स्वभाव थोडासा वेगळा होता, आउटगोईंग होता पहिलेपासून.
हम्म.
अब म्हणजे अभ्यास वगैरे ठीक आहे, पण थोडंसं आउटस्पोकन, थोडंसं तुम्ही तुम्हाला आवड निवड अ, याची अ, फिरण्याची, लोकांशी बोलण्याची, गेस्ट इंटरॅक्शन, त्याची आवड थोडीशी जर असेल तर तुम तुमच्यासाठी तो प्लस पॉईंट आहे असं मला नेहमी वाटतं, कारण की लोकांच्या संबंधितच हे फील्ड आहे.
क्रिएटिव्ह असणं किती महत्वाचं आहे ह्याच्यामध्ये?
आणि हां, ऑफकोर्स क्रिएटिव्ह पण आहे त्याच्यामध्ये, क्रिएटिव्हिटी असेल तर खूप चांगलं आहे. आता हे बघा, याच्यामध्ये स्वतःचा स्वतःचा मार्ग स्वतः निवडायचा आहे.
हम्म.
आता मी याच्यामध्ये मी तर शेफ म्हणून तर करतो, पण मला एक स्कल्प्टिंग म्हणा याची पण आवड आहे. मी आता सध्या एक मार्गरीनचं स्कल्पचर केलं होतं गिनीजसाठी.
हो.
तर आता हे अ, एक स्वतःची आवड म्हणून मी यातनं केलं केलं आहे. तर असं स्वतःचे मार्ग आपण आप- स्वतःच निवड निवडायचे असतात. कोणाला बार टेंडिंगमधनं काहीतरी वेगळं करायचं असेल किंवा कोणाला तरी अजून काहीतरी वेगळं क्रिएट करायचं असेल याच्यामध्ये, तर आपल्यावरती येते याच्यामध्ये.
पुढचा फोन आपण घेऊयात.
या.
अहमदनगरवरनं सय्यद आपल्याशी बोलतायत. अ, नमस्कार सय्यद, आपला प्रश्न विचारा.
हा, मी अहमदपूरहून बोलतो, अहमदनगर नाही.
अच्छा, अहमदपूरवरनं बोलताय. अच्छा, हां.
हो हो.
नमस्कार, काय प्रश्न आहे आपला?
अं, सरांना माझा सरांना माझा प्रश्न असा आहे.
हम्म, हम्म. तुमचा ना टीव्हीचा आवाज म्यूट करा, बंद करा आणि सलगपणे प्रश्न पूर्ण करा तुमचा.
हा, सरांना मला असं विचारायचं आहे की माझा मुलगा बारावी पास झालेला आहे,
बरं.
हम्म, हम्म.
त्याला डोळ्याचा त्रास जास्त आहे, दृष्टी कमी आहे, तेरा प्लसचा चष्मा आहे त्याला.
अच्छा.
बरं.
तर त्याला अभ्यास करण्याकरिता डोळ्याला त्रास होतो, तर प्रॅक्टिकल जास्त करता येईल ह्यासाठी हॉटेल मॅनेजमेंट म्हणजे कोणता डिग्री कोर्स करावा लागेल त्यांना?
अच्छा अच्छा.
डिग्री कोर्समध्ये अ, अभ्यासक्रम हा आहे सगळीकडे. अ, याच्यामध्ये थ्री इयर्समध्ये त्याच्यामध्ये कसं आहे, थेरी आणि प्रॅक्टिकल या दोन्ही गोष्टी आहेत. तर अ, एकतर म्हणजे प्रॅक्टिकल ओरिएंटेड कोर्सेस जे आहेत, मी म्हटल्याप्रमाणे दीड वर्षाचे कोर्सेस वगैरे आहे, ज्याच्यामध्ये त्याला ज्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल, त्याला जर किचनमध्ये इंटरेस्ट असेल वगैरे, तर त्याच्यात ते प्रॅक्टिकल ओरिएंटेड कोर्सेस आहेत, त्याच्यात ते त्याला करता येईल. पण थेरी थोडीफार तर ते सगळीकडे आहेच, असणार असणारच ती.
शिकावी लागते.
आणि थ्री इयर्स किंवा फोर इयर्स याच्यामध्ये थेरी आणि प्रॅक्टिकल ह्या दोन्ही फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहेत त्याच्यामध्ये. तर थोडंसं मला वाटतं की ते त्या हिशोबाने त्याला बघायला लागणार आहे.
अ, अगदी कार्यक्रम संपता संपता जाता जाता मुलांना, म्हणजे जी मुलं या क्षेत्रात करिअर करू इच्छित आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल अगदी थोडक्यात?
अ, म- मला एकच गोष्ट सांगायची आहे अ, मुलांना की स्वतःचं ड्रीम फक्त स्वतःलाच, त्याला स्वतःच महत्त्व द्यायचं आहे. स्व- दुसरं कोणी तुमच्यासाठी देणार नाही महत्त्व. जर एखादं तुमचं ड्रीम असेल तर ते तुम्ही स्वतः टिकून मेहनत करून ते पूर्ण करायचं आहे. आणि अ, जर कोणी म्हणत असेल असं की नाही होणार शक्य, तर त्याच्यावर लक्ष न देता, कारण की तुम्हाला स्वतःला जे मनापासून वाटतं ते तुम्हाला दु- दुसरं त्याच्यासाठी म्हणजे दुसऱ्याला ते तेवढं महत्त्व वाटणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः महत्त्व द्यायचं त्याला. आणि एक मला एक सुंदर वाक्य म- माझ्याकडे, म्हणजे मी नेहमी ते वाचतो ॲक्च्युली, की future belongs to those who believe in the beauty of their dreams.
Great.
तर ते फार महत्त्वाचं आहे थोडंसं.
अ, सर खूप खूप धन्यवाद आणि तुम्हालाही तुमच्या अ, सगळ्या भविष्यातल्या प्रयोगांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you so much.
तर करिअर मंत्राच्या आजच्या भागात इथेच थांबतोय. बघत रहा ABP MAJHA.